India Bullion and Jewellers असोसिएशननुसार चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमच्या किमतीत तीन हजार तीनशे तीस रुपयांची वाढ होऊन ती एक लाख रुपयांवर पोहोचली आहे. पूर्वी दहा ग्रॅम सोन्याची किंमत शहाण्णव हजार सहाशे सत्तर रुपये इतकी होती. त्याचवेळी आज एक किलो चांदीची किंमत तीनशे बेचाळीस रुपयांनी घसरून पंच्याण्णव हजार नऊशे प्रति किलो झाली आहे. पूर्वी चांदीची किंमत प्रति किलो शहाण्णव हजार दोनशे बेचाळीस इतकी होती. अठ्ठावीस मार्च रोजी चांदीने एक लाख नऊशे चौतीस रुपयांचा उच्चांक गाठला होता. अमेरिकेच्या टेरिफ धोरणामुळे व्यापार युद्धाचा धोका वाढला आहे. यामुळे अर्थव्यवस्थेचा विकास दर मंदावू शकतो. जागतिक मंदीची भीतीही वाढली आहे. अशा परिस्थितीत लोक सोन्यात गुंतवणूक वाढवत आहेत. मंदीच्या काळात सोन्याला सुरक्षित गुंतवणूक मानली जाते. डॉलरच्या तुलनेत रुपया कमकुवत झाल्यामुळे सोन्याच्या किमती वाढल्या आहेत, कारण जेव्हा रुपया कमकुवत होतो तेव्हा तो आयात करण्यासाठी जास्त पैसे लागतात. यावर्षी रुपयाचे मूल्य जवळपास चार टक्क्यांनी घसरले आहे, ज्यामुळे सोन्याच्या किमतीवर दबाव आला आहे. लग्नसराईचा हंगाम सुरू झालाय, त्यामुळे सोन्याच्या दागिन्यांची मागणी वाढत आहे. मुंबई, दिल्ली आणि चेन्नईसारख्या शहरांमधील ज्वेलर्सनी सांगितले की लोक सोन्याला गुंतवणूक आणि समृद्धीचे प्रतीक मानत असल्याने उच्च किमती असूनही विक्री तेजीत होती. यावर्षी एक जानेवारीपासून आतापर्यंत चोवीस कॅरेट सोन्याच्या दहा ग्रॅमची किंमत शहात्तर हजार एकशे बासष्ट रुपयांवरून एक लाख रुपयांपर्यंत तेवीस हजार आठशे अडतीस रुपयांनी वाढली आहे. त्याचवेळी चांदीची किंमत देखील नऊ हजार आठशे त्र्याऐंशी रुपयांनी वाढून शहाऐंशी हजार सतरा रुपये प्रति किलोवरून पंच्याण्णव हजार नऊशे रुपये झाली आहे. त्याचवेळी गेल्या वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीसमध्ये सोने बारा हजार आठशे दहा रुपयांनी महाग झाले होते.